थायलंडमधील एका महिला नेत्यासंदर्भातील विचित्र प्रकार समोर आलाय. सध्या ही महिला चर्चेचा विषय ठरतीये. सोशल मीडियावर या महिलेची तुफान चर्चा आहे. या महिलेचं तिनं दत्तक घेतलेल्या मुलाबरोबरच अफेअर होतं अशी माहिती समोर आली आहे. या पंचेचाळीस वर्षीय महिला नेत्याचं नाव प्रॉपोन चोईवडकोह आहे. प्रापोन यांना त्यांच्या पतीनं दत्तक घेतलेल्या फरामहा या चोवीस वर्षीय मुलाबरोबर बेडरूममध्ये रंगेहात पकडण्यात आलंय. फरामहा एक मॉक म्हणजेच भिक्षू असल्याची माहिती समोर येते. प्रापोन यांनी त्यांचे पती ती यांनी फरा आणि प्रॉपचोनला बेडरूममध्ये नको त्या अवस्थेत रंगेहात पकडलंय. पत्नी व्यभिचारी असल्याचा संशय आल्यानं तब्बल पाच तास प्रवास करून घरी अचानक ते आले तेव्हा त्यांना समोरचं दृश्य पाहून धक्काच बसला. फार आधीपासूनच त्यांना पत्नीवर संशय होता. प्रापोन आणि फरा या दोघांचे प्रेमसंबंध असल्याची शंका असल्यानं दोघांनाही त्यांनी रंगेहात पकडण्यासाठी दौऱ्यावर जात असल्याचा बनाव केल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या या प्रकरणाची थायलंड आणि आजूबाजूच्या देशामध्ये सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा आहे. त्यामुळे ही बातमी सध्या फारच स्फोटक बनते आहे.